अं, नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेटपाशी अजून एक हे गाय पण अवेलेबल होती, याच्याबद्दल पण शेट आता आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेट, कोणती जातची गाय आहे?
ये गौरान जाते.
गौरान जातची गाय आहे आणि किती लिटर दूध देते?
हाँ, ये चौदा लिटर दूध.
चौदा लिटर दूध देते.
हाँ,
तर किती दिवस हिला जनाला बाकी अजून?
याला फक्त तीन चार दिवस घेईन.
तीन चार दिवस जनाला बाकी आहे.
तीन चार दिवस.
याच्या पुढे किती वेळात ती जनेल?
ये दोनदा आणले, तिसऱ्या नाही आता.
तिसरं नाही, आता जणू राहिली. तर आपण काय किंमत ठेवली याची?
याची सांगायला पंच्याहत्तर आहे, पासष्टला फायनल सोडू.
पासष्टला फायनल तुम्हाला भेटणार आहे.
हम्म.
तर तुम्ही पाहू शकता. आणि दूध किती लिटर देते?
दूध चौदा लिटर.
चौदा लिटर सकाळ संध्याकाळ, म्हणजे सात सात, स सकाळी सात आणि संध्याकाळी सात असे मिळून चौदा लिटर दूध देते.
सात, हां, सकाळ संध्याकाळ सात सात. हां,
तर तुम्ही पाहू शकता, दिसायला लय छान गाय आहे. मागून पण पूर्ण दाखवून द्या.
सबस्क्रायबर आला ना त्याला पाचशे तो पाच हजार कमी, साठ हजारला काय सोडणार फायदा.
हां, साठ हजारला गाय भेटणार आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी पाच हजार रुपयाची अजून कमी होणार आहे. तर तुम्ही गावी पाहू शकता आणि धन्यवाद.